आणि जसं की मी तुम्हाला रोज सांगते की दादा नाश्त्याला 2 चमचे रव्याचा फक्त उपमा खातात, परंतु आई नाश्ता करत नाही. परंतु आज आईची इच्छा झाली, आई बोलली पोहे कर. मला खूप छान वाटलं, म्हटलं आवडीने मी पोहे करायला लागली, परंतु माझी कमाल बघा, मी शेंगदाणे घ्यायलाच विसरली. आणि मग कांदा मिरच्या सगळं टाकल्यावर मला आठवलं की अरे शेंगदाणे तर राहून गेले. म्हटलं ठीक आहे चला, असे साईडला घेतले. साईडला आधी व्यवस्थित ते फ्राय केले. नंतर ते पूर्ण व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर मग मी हळद ॲड केली थोडीशी. आणि आईला लिंबू टाकलेलं नाही आवडत, नाहीतर लिंबू आणि साखर दोन्हींचं कॉम्बिनेशन पोह्यांमध्ये छान लागतं. पण आई बोलली साखर टाक पण लिंबू नको टाकू. मी म्हटलं अरे मग ते टेस्ट बॅलन्स कसं होणार. तरी पण आईच्या इच्छेनुसार मी फक्त साखरच टाकली पोह्यांमध्ये. आणि मला खायला घेतले तेव्हा मात्र मग मी त्याच्यामध्ये लिंबू ॲड केलं. तर व्यवस्थित सगळे फ्राय केल्यानंतर मीठ वगैरे टाकलं, परंतु माझ्याकडे आज कोथिंबीर नव्हती. पण चला पोहे केलं तर आईला आवडले. आईला मी म्हटलं कसे झाले, तर आई बोलली छान झाले. पोह्यांबरोबर चहा असला की मग काय विचारायलाच नको. पोहे परतत असताना मला प्रतीकची आठवण आली. मी आईला बोलली पण की प्रतीकला माझ्या हातचे पोहे खूप आवडतात, परंतु त्याला पोह्यांबरोबर चहा लागतो. असा प्रतीक <laughs> माझी टंग पण स्लिप होते ॲज ऑलवेज. प्रतीक असा चहा पित नाही, पण जेव्हा कधी ब्रेकफास्टला पोहे बनवले की तो पोह्यांबरोबर चहा देखील एन्जॉय करतो. तर इथे पोहे माझे बनवून झाल्यानंतर गरमागरम मी डिशमध्ये आईला पोहे दिले. जसं की मी तुम्हाला रोजच सांगते, आईचा डाएट खूप कमी, आपण जे पण वाढलं ना ती अर्धं कमी करते आणि मग खाते नावाला. Hello everyone, good afternoon all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि गर्दी गर्दीमध्ये मी दुधाचा आणि मटनचा कुकर आजूबाजू ठेवला, उचलते आता पटकन. ॲक्च्युली माझा दूधवाला ना खूप लेट येतो, 11:30, 12, इवन तो 12:30ला सुद्धा येतो. पण मी नेहमी 12-1पर्यंत शक्यतो मला दुधाची गरज लागत नाही, पण सध्या लागतंय, कारण आईदादांना चहा लागतो. ते तर सकाळी पहिले कोरा चहा पिता, अर्ध्या तासाने दुधाचा पिता. पण प्रशांतजी संध्याकाळी पण येताना म्हशीचं दूध घेऊन येतात 1 लिटर, तर मग ते दूध असतं. हे संडे दादांना नॉनव्हेज केलं आहे मटण, आणि आईला भजे केले, पण ॲज ऑलवेज तिने अर्धी पोळी खाल्ली नाही. ते तिला दातांचाही त्रास होतो जरा. तर नुकतेच त्यांचे जेवणं झाले, आता काही 12:15 12:30 होत आले. तर आज त्या मानाने उशिरा जेवण केलं त्यांनी, कारण की ते बोलले ब्रेकफास्ट हेवी झाला. दादांना उपमाच केला होता आणि उपम्याबरोबर एक लाडू खाल्ला त्यांनी. आणि आईला पोहे केले होते, तर तिने छोटी डिशभर पोहे खाल्ले. मग त्याच्यामुळे आज जेवणं आमचे जरा लेट झाले. प्रशांतजी बोलले तर आहे मी येईल, अजून तर काय आले नाही आहे, बघू आता कधी येतात. आता मी गाईंना पोळ्या खाऊ घालून आली आज लवकर. म्हटलं नॉनव्हेज आहे तर सगळ्या नॉनव्हेजला बनवण्याच्या आधी मी पोळ्या करून गाईंना पोळ्या देऊन आली. तर चला आता जेवणानंतर हा सगळा ओट्यावर जो पसारा आहे तो मला आवरायचा आहे. भांडी वगैरे लावून देते, खरकटी भांडी घासून घेते. आणि एक लिफ्टमध्ये मला लेडीज भेटली, आणि ती बोलली, "I like your dress." तर मला छान वाटलं आणि मी तिला सांगितलंही फ्रँकली की 500 रुपयाचा आहे म्हटलं फक्त हा ड्रेस. आणि मग ती बोलली, "वाव, ग्रेट, कुठून घेतला?" मग मी तिला सांगितलं कोलाबा कॉजवेवरून घेतला मुंबईला. मग ती पण बोलली की हो बुवा, मी ऐकून आहे मुंबई स्ट्रीट शॉपिंगसाठी फार चांगलं आहे. तर मी तिला सांगितलं, "Yes, I like street shopping" म्हटलं. आणि आज मी हा माझा ड्रेस घातलेला आहे. तर चला आता भांडी वगैरे घासून घेते, ओटा आवरून घेते आणि मग बघू पुढे काय करायचं ते. आणि आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहे. सोसायटी इतकी मोठी आहे की रोज मी त्यांना वेगवेगळ्या एरियामध्ये नेते, म्हणजे त्यांना त्यांचं बघणंही होतं आणि फिरणंही होतं. दादा वॉक करताय, आईने चेअर पकडली. ही चेअर आहे ना, हिचं वजन खूप हलकं आहे. मग आई म्हणते, "चल चल तू, मी पकडते, मी पकडते." आणि आज मी या रस्त्याने त्यांची सायकल नेणार आहे, जेणेकरून तेही ग्रीनरी वगैरे बघू शकतील, एन्जॉय करू शकतील. त्यामुळे आता थोडं ते वॉक करून आले, आता थोडा दम लागला आहे तर बसले ते. मम्मा बिचारी त्यांची स्टिक पकडून, दादाजी की छडी हूँ मैं तसं. <laughs> चला आता मी सायकल लोटते त्यांची. गाईज, दादा माझ्यावर आत्ता खूप चिडले. आपण त्यांनाच विचारू ते माझ्यावर का बरं चिडले. हां, सांगा का बरं चिडले माझ्यावर?
आणि तू वाळून चालवलं, मग कसं काय मग चालते? माझे पाय वळवळे जातात.
वाळूमधून चालवलं, मला वाटलं ॲक्युप्रेशर सारखं तुमच्या पायांना थोडं हे मिळेल.
त्याच्यामुळे माझे पाय वळवळे जातात. मला चालता येईना.
ॲक्च्युली केलं होता, ही जी इथून तिथून झाडांची लाईन आहे ना, म्हटलं कसं बघायला छान वाटतं ना, फुलं झाडं. परंतु ह्या मातीमध्ये ती सायकल चालतच नव्हती, सारखे तिचे टायर अटकत होते. त्याच्यामुळे त्यांना सायकलीवरून उतरावं लागलं आणि थोडंसं चालावं लागलं. पण तेव्हा ते माझ्यावर खूप जोरात चिडले आणि आई आणि मी आम्ही दोघी घाबरलो, आता काही खरं नाही असं. पण मग आता आणलं त्यांना इथे. मला वाटलं की म्हणजे चांगलं असतं ना मातीवर चालणं, पण त्यांचं म्हणणं ते 8 वर्षापासून ते म्हणजे रस्त्यावर चालतं पण एवढी माती नसते, एवढी जाड बॉ नसतं, खडे वगैरे, त्यांचं म्हणणं. चला आता चालताय का मग? मी पोरांना बाजूला करते, आई सायकल धरेल. नाही काय नाही, गेली ती, या हळूच. संध्याकाळची वेळ आहे, बरेच लोक फिरतात आणि <laughs> लहान मुलं असे सायकल वगैरे काय मध्ये मध्ये येत आहे. त्या ब्लू टँकपासून इथपर्यंत चालत आले, आता बसले परत खुर्चीवर. आणि आई दादा असं वर बघतात आणि ते म्हणतात की बाप रे, किती उंच आहे, किती मोठ्या मोठ्या वाटतात ह्या बिल्डिंग. तर ही आहे आमची 30 मजली 30 फ्लोअरची बिल्डिंग. 6 टॉवर आहेत, सहा नाही 9 टॉवर आहेत आमच्या सोसायटीमध्ये. आम्ही फर्स्ट टॉवरमध्ये राहतो आणि हे सेकंड टॉवर, थर्ड टॉवर, असे 9 टॉवर आहे आमच्या सोसायटीमध्ये. दादा थोडा दम खात आहे.
आणि आता लई सोपं आहे लोटायला. ती मला घेऊन पळल.
हां, आणि नाही हा ना, सायकल हलकी आहे म्हणून मग देते देते मी. आणि दादांना असं वाटतं की आपल्या बायकोने आपली सेवा करायला पाहिजे, पत्नीने, म्हणून ते सांगता बाई आता हिच्याकडे दे ना, बाई आता हिच्याकडे दे ना.
त्या पाच पळायला लागली.
आणि आई बघा कशी तुरु तुरु पळते. दोघांचे व्हाईट कपडे छान दिसत आहे. बाय the way आईची ही फेवरेट साडी आहे. साडी नाही, लुगडं, लुगडं तिला खूप आवडतं हे लुगडं, तेच लुगडं घालत असते ती. आणि चालले मस्त.
खरंच सायकल चिरलं म्हणजे जड जात नाही.
घालून फिरून आल्यानंतर मी आता संध्याकाळचं दिवाबत्ती केलं. आज तर तसं नॉनव्हेज केलं आहे, पण मी नाही खाल्लं. आणि एका ताईंचं जस्ट नोटिफिकेशनमध्ये मी कमेंट वाचला, तर त्यांनी माझ्या आईवडिलांसाठी उदंड आयुष्य लाभो असं म्हटलंय. Thank you so much ताई. परंतु माझे आईवडील रोज देवाला सांगता की आम्हाला घेऊन जाय. आणि खाली फिरत असताना पण आईसारखी इमोशनल होत होती. मी तुमच्याबरोबर नाही शेअर करत, पण ते रोज इमोशनल होतात. आई म्हणत होती की माझ्या भावाला यायचं होतं ना माझ्याकडे, तो दिवाळीला येणार होता. त्याने मला जून महिन्यामध्ये कबूल केलं होतं की मी दिवाळीला येईल तुझ्याकडे, ही दिवाळी तुझ्याकडेच. तर आईसारखी म्हणत होती त्याला हे सगळं बघून किती आनंद वाटला असता की आपली बहीण एवढ्या भारी ठिकाणी राहते बुवा. खरंच माझ्या भावाला खूप आनंद वाटला असता, तो खाली फिरला असता, मला चार चार वेळ म्हसला असता, मोठी ताई खरंच हे किती भारी आहे, खरंच लय भारी आहे असं म्हटलं असता खरंच. पण मी जेव्हा आई रडते तेव्हा मी रडत नाही, पण मग आरत्या करताना मला खूप असं भरून येतं. रोजच रोजच माझा स्वामींवर तो प्रश्न असतोच की खूप विश्वास होता तुमच्यावर आणि तुम्ही त्याला तडा दिला बुवा असं. ठीक आहे, चला ते हॉलमध्येच बसले. मी सध्या आईला रडूच देत नाही, म्हणजे ती जोरात नाही रडू देत, कारण आईला रडताना बघितलं की वडील खूप जोरात रडतात. आई बिचारी रडतेच, पण मग मी तिला सांगते की आई हळू रड, हळू रड, कारण की दादा हार्ट पेशंट आहे म्हणून. ते बातम्या बघताय आता, टीव्हीचा आवाज जोरात चालू आहे म्हणून मी सांगितलं. आता आईला उसळची भाजी करायचं आहे. प्रशांतजी आणि दादा सकाळचं मटणच खाणार आहे. मी दही भात दूध भात खाईल, कारण मला दूध भात दही भात खूप आवडतो, म्हणजे दोन्हीमधलं एकच काहीतरी खाईल. बेडवर बेडशीट नाही, कारण हे रोज वरचं वरचं जे आहे तेच घेते आई सिंगल, आणि मग खालच्यांना तर कवर वगैरे आहे, मग काही नाही टाकत बसत, जाऊ दे बरं, कोण येत आहे बघायला. हे बघा ही मटणची भाजी. आमच्याकडे मटण खूप स्पायसी बनवलं जातं, खूप टेस्टी पण लागतं. आमचा तो साठवणीचा मसाला केलेला असतो. आणि आता दूध जास्त घेण्यात येतं, त्याच्यामुळे इथे ही मलाई साचली, मला त्याचं तूप करायचं आहे. आम्ही खाली गेलो ना तर हे असं साईवर पालथं ठेवलं होतं, त्याच्यामुळे ती थोडी साई याला लटकली आणि थोडी खाली झाली. आणि बाय the way आईने ठेवलं होतं हे झाकण. आई हसते, आता मी आईला काही म्हणू शकत नाही. <laughs> हा, आईने मला विचारलं होतं हे झाकण ठेवू का, म्हटलं ठेव ठेव, आणि ते असा पराक्रम झाला. तर आता चला मी तूप करून घेते.
आणि इथे ह्या पवार साहेबांनी भाज्या आणलेल्या आहे. तर ही कांद्याची पात आहे, छोट्या छोट्या साईजच्या जुड्या इकडे असतात अशा पद्धतीच्या. आईला शेपूच्या जुड्या बघून हसायला आलं, पण इकडे अशाच जुड्या असतात छोट्या छोट्या. तर इथे कांद्याची पात, शेपूची भाजी, त्यानंतर हा भोपळा, काकडी, त्यानंतर ही पालकची भाजी. आता ही एक जुडी दिसते, पण ही सोडल्यानंतर हिच्यात पण छोट्या छोट्या असे रबरं लावलेल्या असतात जुड्या. इथे केळी आहे, जे की प्रचंड चाचणं करत असता घरामध्ये, रोज 3 केळी लागतात. हे फ्लावरचे कंद मोठे मोठे 1-1 किलोचे. त्यानंतर ही घासासारखी वाढलेली मेथीची भाजी.
काय म्हणतो?
वाढवा वाढवा.
त्यामुळे मी थांबलो होतो. त्यामुळे त्यांची मीटिंग झाल्यानंतर ते आले, त्यांनी त्यांची मतं
कैरी पाहिली काय? कैरी कैरी
काही नाही ते हे
मांडली आणि त्यांनी हेच सांगितलं की आम्ही सगळे त्रस्त
कैरी आहे.
ही
आहोत की हा निर्णय असा
हां,
तिच्यावर त्यांना काय
कसा होऊ शकतो, कारण
ते
अरे तुझ्यासाठी एक कैरी आणली मी.
मी आईला कैरी सांगते, ती म्हणते कैरी नाहीये.
मी म्हणले मला वाटतं ते त्याने राहतो बेलाच्या झाडाला
सुरू असताना मला
हां, नाही नाही,
तसं काय
असं
कैरीच आहे, कैरीच आहे.
बेलाचं काय.
ही एक कैरी देखील आणण्यात आली आहे माझ्यासाठी.
तो निर्णय ठरलेला आहे, याचा अर्थ त्याच्या पाठीमागे काहीतरी जे आहे.
बघा आता मला कैऱ्या खाव्याशा वाटतात.
शक्यच नाही काही जरी केलं.
कुठे जा म्हणते, कोणाकडे पण जा आता.
हा? जा कुठे फिर.
नाही त्याच्या मागे लगेच लावतील ईडी, बघा 15 दिवसात ईडी लावतील.
हा?
ईडी ईडीचं काम करतील ते.
हा.
त्यांनी गपचूप बसायला पाहिजे होतं. त्यांनी आता नुसती गंमत पाहायला पाहिजे होतं. त्याला 2.5 वर्षानंतर दिलंच असतं.
आणि आता रात्रीचे 11:15 वाजले. प्रशांतजी एकदम सगळ्या भाज्या घेऊन आले. आई बिचारी बसली निवडायला, परंतु तिने मेथीची भाजी निवडल्यानंतर मी म्हटलं राहू दे, कारण तिच्या कमरेला कळ वगैरे लागते. तिला म्हटलं राहू दे, मी निवडेल. प्रशांतजींचं म्हणणं असं की आत्ताच निवडलं पाहिजे असं काही नाही, तू त्या ठेवून दे. परंतु पालक, मेथी, कांद्याची पात, शेपू महाग मिळतात एक त्या इकडे भाज्या, आणि त्या जर निवडल्या नाही तर त्या खराब होत्या. मेन म्हणजे पालक लगेच खराब होते. तर मी म्हटलं हो हो, नाही नाही, मी सकाळी निवडेल, सकाळी निवडेल असं केलं मी. मला माहिती आहे ते थकलेले असतात, ते बेडवर गेले की झोपी जातात. ते झोपून गेले. मी सगळ्या भाज्या निवडला. आई, दादा, प्रशांतजी झोपले. माझं सगळं किचन वगैरे क्लीन करून झालं, भाज्या वगैरे सगळ्या निवडून झाल्या. आजच नाही पण आई दादा आल्यापासून, म्हणजे मी काही खूप कामात असते असं नाही, त्यांच्याशी गप्पा मारते, त्यांच्याबरोबर वेळ घालवते. तर संध्याकाळची वेळ झाल्यानंतर नाही का आपण हातपाय धुवून फ्रेश होतं थोडं, इवन नाईट स्किन केअर ते मी जवळजवळ 15 दिवसाला वर झाले करतच नाही, म्हणजे मला आठवणही राहत नाही आणि विसरून जाते मी. असं काही नाही की मी खूप कामात असते, पण विसरून जाते आणि मग खूप उशीर आठवण येते. मग असं वाटतं की आपण आवाज केला तर इतरांची झोप डिस्टर्ब होईल, मग राहू देते, ठीक आहे चला चालतं एवढं नाही का. तर चला आता मी जाते हळूच गुपचूप बेडरूममध्ये, नाही तर ते मला ओरडतील आणि गुपचूप झोपून घेते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do subscribe. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.